प्रभाग क्रमांक तेरा मध्ये आली आहे सुरेश बनसोडे नावाची लाट. महानगरपालिका निवडणुकीत मतदार विरोधकांना घरची दाखवतील वाट. अहिल्यानगर आगामी हो- आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आल्या आहेत. त्यामुळे जिल्ह्यासह शहरात देखील राजकीय वातावरण तापू लागले आहे. आगामी अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीत सर्वच प्रभागात इच्छुक उमेदवार राजकीय फिल्डिंग लावत असल्याचे चित्र दिसून येत आहे. फुले शाहू आंबेडकर साठे चळवळीला सातत्याने सहकार्य करणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार गटाच्या राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाच्या शहर जिल्हा अध्यक्षपदी कार्यरत असलेले सुरेश भाऊ बनसोडे हे प्रभाग क्रमांक तेरा मधून महानगरपालिकेच्या निवडणुकीत सामोरे जाणार असल्यामुळे प्रभागात तरुणाई, आबालवृद्ध यांच्यामध्ये सुरेश भाऊ बनसोडे नावाची लाट आली आहे. विरोधकांना महानगरपालिका निवडणुकीत घरची वाट अशा चर्चा झडत आहेत. प्रभागातीलच नव्हे तर कोणत्याही सर्वसामान्य नागरिकांचे मूलभूत प्रश्न, वीज, पाणी, रस्ते हे कार्यसम्राट आमदार संग्रामभैया जगताप यांच्या माध्यमातून सोडविण्यासाठी नेहमीच पुढाकार असतो. त्यामुळे या प्रभागातील लढतीकडे नागरिकांमध्ये उत्साह वातावरण दिसत आहे.